<laughs> तर मित्रांनो पहा काय नजारे राव. हाय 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 हाय. तर गावाकडचं वातावरण म्हणलं ना एकदम निसर्गरम्य वातावरण. तर पहा सूर्याचा पण मस्त प्रकाश पडलाय आणि एकदम भारी. आणि मी आता सध्या आहे ना जनावरांका आलोय. तर पहा आपले वामण्या चिमण्या घेऊन आलोय. वामण्या चिमण्या नाही, <laughs> सख्यान बिक्या. आणि एकदम भारी नजारा आहे मित्रांनो. तर नजारा पाहायला विसरू नका गावाकडचा. आणि एकदम मस्त वातावरण. सकाळी सकाळी मी जनावरं घेऊन आलोय डोंगराला आणि डोंगराला मस्त एक हिडू म्हणलं काढावा तर कसं काय नजारा आहे नक्की कमेंट करून सांगा भावानो. तर भावानो इकडं पहा, हे आमचं गाव आहे आणि हे पहा सूर्य मस्तपैकी निघाला. वाव, अरे बापरे काय भारी नजारा आहे राव. तर इकडे बगळा पण बसलाय, तर जनावरांका आलाय बगळा पण, मस्तपैकी नजारा आहे राव. तर पहा पहा पहा, तर इकडं पाहू शकता तुम्ही पण नजारा. तर ह्या पहा गाव आमचं हे किती मस्त डोंगरावर बसलं खडकी गाव. तर एकदम भारी वाटतं. तर इकडं खाली मुळा नदी आहे, पण मुळा नदीला पण धोकत आहे मस्तपैकी. वाव, अरे बाप रे काय भारी नजारे राव. नक्की लाईक सबस्क्राईब करा, यूट्यूबला पण, इंस्टाला पण, फेसबुकला पण करा. तर त्याची आठवण यायलाच पाहिजे. तर किती भारी नजारे पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता पहा.